नमस्कार. आज आम्ही सकाळी पाऊस आहे रात्रभर थोडा थोडा आणि अजून चालूच आहे सकाळी. आज आम्ही जाणार आहोत शिवथर गडला, रामदास स्वामींचं जिथे अं, रामदास स्वामींची जिथे स्थापना केलेली आहे मूर्तीची, शिवथरघळ. आणि तिथे धबधबा सुद्धा सुंदर आहे. आता नाश्ता चालला आहे, चपाती आणि भाजी करणार आणि नंतर शिवथर गडला जायला निघणार. बॉटल टाक याच्यामध्ये एका साईडला उभी कर. हं, चल, झालं.
ए भिजलेला वास मारायला आणि बाहेर पडू नको तू. आणि आले की मात्र लाईटी बिटी पटापट लागायला. नाही, इकडे ये बा.
हे शिवथर तळला आणि आता आम्ही जाणार कशाने बघा, टेम्पो. सगळे आमच्या घरातलेच आहे ते.
चपला इथे काढून ठेवा.
पाण्या दिसू दे आम्हाला.
बघून बघून.
अबे बघू फोन. ते नाही वास यायला लागला इथे. हा माहिती तिकडे प्रॉब्लेम आहे. तिकडे
आपण डोंगर
इकडे
हे आले ना का नाही ते खालचा हे आहेत ना ते बसा जागा जागा आहेत ती बाई, हे आहेत ना दुसरीकडं
पाणी अडवताय बघ.
आणि
आता आम्ही शिवथरला आलोय आणि हे शिवथरच्या बाजूचं सर्व वातावरण आणि हा मंदिरात जायचा रस्ता आहे. आणि इथे बाजूला थोडंसं पाऊस पडलाय पण एक धबधबा छान चालू झालाय.
हा गेला का? बघ हे.
हे बघा, जवळून धबधबा छान असं वाटतंय. अजून पाऊस तरी पडला नाही. पाऊस प्रॉपर चालू झाला की हे पूर्ण डोंगर भरून जातो धबधब्याने.
हे बघ केवढे केवढे आल्यात त्या कुठून.
आणि या गुफे गुफेमध्ये रामदास स्वामींनी दासब्र दासबोध ग्रंथ लिहिलेला.
का लागल आईला म्हण. आई तिकडे बघते, ते लागल नाही तर.
काय ते?
तिकडे बघताना इकडे लागल म्हणतोय.
तुला यायचंय.
हम्म.
इकडनं गेलो का इकडनं येतो काय?
श्री समर्थांचं स्मरण हेच महाराष्ट्राचे जीवन. दास बोध ग्रंथाचं जन्मस्थळ म्हणून शिवथर हे प्रसिद्ध आहे. श्री सुंदर मठ शिवथरघळ, श्री रामदास स्वामी, श्री समर्थ रामदास स्वामींनी केलेले वर्णन त्यांच्या शब्दात.
हो, हे करून एक
हे बघा, हा मागचा भाग आहे गुहेचा.
आणि तिकीटच नाही कधी भेटली. पंचवीसच्या पुढे फुल गाडी. हे आपले सकाळची होती एक साडेसातची, एक पावणे आठची. पहिला पोर उठाय नको म्हणून आम्ही येते लेट. तिकीट नाही भेटली सांगते, परत आलो. नाही भेटले पण तुला जाऊन आली आकारात.
ही महिला गँग आमची. चला चला, हळूहळू लाईनीत चला.
हो ना.
तो तिकडे बघतोय, हा इकडे बघतोय.
सुरुवातीला गेट जवळ स्वागतासाठी ही वानर सेना असते आणि आता बघा गेट बंद केले आहेत, फक्त भक्तांसाठीच ठेवले आहेत, भाविकांसाठी. तरी हे असे चोरून चोरून इकडनं तिकडनं आतमध्ये घुसतायत आणि डायरेक्ट ड्रेस वगैरेच पकडतात. पूर्ण सह्याद्रीच्या कुशीत आहे बघा, चारी बाजूने डोंगर आहेत. आता तर पावसाची सुरुवात आहे, त्यानंतर आल्यावर एवढं थंड असते इथे, ते जवळजवळ डिसेंबर डिसेंबर पर्यंत थंडावा असतो.
चला हॅलो, असं पटकन घालून बसलेली.
गेल्या आठ दिवस
पोरगे
गेटवरच उभे आहेत.
पोरगे कसं घातलं आणि दूध पिता बघते आहे बघ कशी.
बघा इथे येतानाच पाच सहा माकड बसलेले होते. आता गर्दी जशी कमी झाली तशी गेले इकडे तिकडे. चला आता घरी निघालोय,
आता आपण घरी जाणार या.
पाऊण तासात पोचू.
आ असेच जाणार काकाची गाडी.
चल आता जेवण केले आमटी भात ये.
मावशी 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 पप्पा
हम्म. काय?
पाणी मला तिकडे पाणी दिसलं होतं स्विमिंग पूल.
अच्छा, पाणी घेतला. हा, आता मी शिवथरवरून आलोय आणि आता संध्याकाळी बघा पावसाने काळोख केलाय. आता काजू वाजतोय, काजूच्या बिया होत्या त्या चूल केली आहे त्यासाठी.
हाय हाय you. हे झालं आहे ना, हे आप झालं की पण दादा मी थोडं वेट वेट बनवत होती.
तेवढ्या टायमातच गेलंस तुझा. असे
हम्म, चांगले आहेत. काजू फोडतोय. हे बघा आता आम्ही काजू भाजलेले छान असे कर. किती दिवसांनी मी काजू खाणार आहे. गावाकडील सुख. आणि आता संध्याकाळ होत आले, पुन्हा पावसाने संध्याकाळचा कायम जोर धरलेलाच असतो, तसं पाऊस चालू झालेला आहे बारीक बारीक. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.